कांशीराम साहेबांनी एकशे आठ महापुरुष सांगितले आणि एकशे आठ महापुरुषांचा मसाला या भारताला परिवर्तन करण्याचा मसाला आहे.
बरोबर.
आणि बाबासाहेब हे तर उच्च आहे, परंतु छोटे छोटे जे गाडगे बाबा आहे, नारायण गुरु आहे, पेरियार रामास्वामी नायकर आहे आणि रविदासजी आहे, संत कबीर आहे, अण्णाभाऊ साठे आहे आणि राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आहे, सावित्रीबाई फुले आहेत. तर हा संपूर्ण एकशे आठ महापुरुषांचा परिवर्तनाचा धागा मान्यवर कांशीराम साहेबांनी जो दिला तो खरोखर एक परिवर्तनीय दिशेचा धागा आहे. महत्त्वाचं सांगायचं असं की मी ज्या गावात जन्मलो, शेंदूरजना घाट माझं गाव, आणि फार माझ्याकडे शेती आहे, साडेनऊ एकर शेती आहे, परंतु कोरडवाहू शेती, जंगलाच्या काठी शेती. आई वडील राब राब राबायचे, कष्ट करायचे, आम्ही लहान लहान असताना जायचो. परंतु धम्माची जी धार होती, कारण की माझे वडील चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला दीक्षा घ्यायला पायी पायी नरखेडला आले पंचवीस लोक, आणि त्या रेल्वेमध्ये बसून नागपूरला ते तेरा ऑक्टोबरला आले आणि बाबासाहेबाचं दर्शन घेतलं. तेरा आणि चौदा दोन्ही दिवस बाबासाहेब आंबेडकर काय बोलले हे संपूर्ण त्यांना आपल्या मनामनात ठेवून घरी आल्यानंतर आमच्या इथचे दगडाचे जे सेंद्रिय देव होते ते पहिलं काम केलं त्यानं नदीत नेऊन फेकले आणि आमच्यावर तेच संस्कार पडले की तथागत भगवान बुद्धांनी, बाबासाहेबांनी आणि महात्मा फुलेंनी जो मार्ग दिला तो मार्ग सत्यशोधकाचा मार्ग आहे, सत्याचा मार्ग आहे आणि त्या मार्गाशिवाय दुसरा मार्ग कोणताच नाही. आणि म्हणून आमच्यावर लहानपणापासून एवढी गरिबी परिस्थिती असताना सुद्धा धम्माच्या बाबासाहेबांच्या चळवळीत लहानपणापासून आम्ही घडलो. दहा वर्षाचा असताना एक दीपंकर नावाचे चाळीस वर्षाचे माजी मिलिटरी मॅन आमच्या गावात आले. गावात आल्यानंतर त्यांनी त्रिशरण पंचशील कोणाला समजत नव्हतं, फक्त जे बुद्ध धम्म घेऊन आले बाबासाहेबांच्या हस्ते त्यांना यायचं. म्हणजे आमच्या घरात त्रिशरण पंचशील आमचे वडील पूर्ण वंदना घ्यायचे त्यावेळेस, पण पालीमध्ये म्हटल्यानंतर त्याचा अर्थ काय आहे काही समजत नव्हता. तेव्हा भंतेजी.